नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज पाहुणे येणार आहेत आपल्या इकडे नांदुराचेच, म्हणजे ज्या मावशी आहेत ना, तर त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी आणि सून आणि त्यांची दोन छोटी छोटी बाळं, म्हणजे मुली येणार आहेत दोघी. तर ते आता थोड्या वेळात येतीलच. आता वाजले आहे सकाळचे साडेआठ आणि साडेसात वाजता ते तिथे उतरले होते महाराष्ट्र एक्सप्रेसने आणि त्याने आता ते तिथून बसने निघणार आहेत वाठारवरून. इथे यायला एक तास तरी जातो. आता येतीलच थोड्या वेळात. ती लोकं आली आहेत, जे भाच्याचं लग्न आहे ना उद्या, तर त्यासाठी आज हळद उटण्याचा कार्यक्रम आहे. तर आज आम्ही संध्याकाळी तिकडेही जाणार आहोत. तर चला आता वाट बघतोय पाहुण्यांची, आता पाहुणे लवकरच येतील. तर बघूयात कधी येत आहेत ते पाहुणे. की ब्लॅकी कशा बसलाय ब्लॅकी, बघू म्याऊ. ब्लॅकी आलं आलं लगेच लाडाला यायचं, लगेच. किती भरलायस बघ ढुंप्या. चल पाणी घेऊन अण्णा. हा अण्णा आले रानात जाऊन. रानातल्या रानात आहेत, रानात भुईमुंग आहे, अजून कांदे आहेत, गहू केलाय, तो पण जाऊयात कधीतरी पाहायला नक्कीच. ब्लॅकी बाव बाव, ओ काय म्हणतो ब्लॅकी? <laughs> इकडची झाडं भिजवलीत, याला छान फुलं आलं होतं, तर काल कोणीतरी न तोडून नेलं. आपण घरी नसलो की लोक काही ठेवायला मागत नाहीत. आणि कोंबड्या आहेत ना, सगळी ही पानं आहेत ना वरची, ती अशी खाऊन टाकतात. हे बघा असं. हे तर खूप सुंदर आलंय, फुलं कधी येतील माहीत नाही, पानच खाऊन टाकतायत. याच्यात आहे डेलियाची रोपं. हे बघा आलाच लगेच. ते जास्वंदाला छान फूल आलेलं आहे आणि कळ्या पण आलेल्या आहेत भरपूर. इकडे एक आंबा आहे, त्याला पण छोटे छोटे आंबे लागले. पाठीमागच्या पण झाडांना खूप लागले.
हे आपलं सगळं मोठं अंगण, हे पुढचं आहे आणि तिकडे बाजूला पण आहे पलीकडच्या साईडला. एवढं सगळं लोटावं लागतं आणि पाणी पण मारावं लागतं. का झाडाचे छान छान आंबे, भारी ना. हा बघा केवढा मोठा झाला आहे आणि इथे छोटासा आहे. मी काल तूप काढलेलं, बघा कसं रवाळ एकदम, आणि ते आता मी गरम करते. हे बघा एकदम रवाळ आहे. ते आता गरम करते आणि बरणीमध्ये ओतून ठेवते. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे कुकर लावलाय, आता पटपट कणिक मळून घेते आणि भाजी घालून घेते. आले पाहुणे आले. <laughs> मावशी पण नेमक्या आल्या टायमिंगलाच.
अगं मी खेळत होतो शिवान्या संग.
शिवात ना संग.
हा.
अरे वा, समर्थ पण आलेत.
आता बाया अगं समर्थाला तर नाही पण आणणार वाटतं.
समर्थ
आलाय कुठे समर्थ?
<laughs> चला या या. दुर्वा हाय, कशात कशात सांगा ना.
मामीला सांग ना कशी आहे.
चांगली आहे.
बोल.
<laughs> पिंकी ताई खूप दिवसातून आल्यात है ना. ओ हिरोईन, बघू कुठे लागलंय.
समर्थ बी आलाय. समृद्धीला घरीच ठेवली का?
हा झालंय जरा हे है ना.
अगं मी आता आले इतक्यात.
समर्थ किती दिवस सुट्टी?
वरनं
वर बोलवलं तुम्हाला
वर बोलावलंय.
पाचगणीला.
पाच गणीला वाट बघते तुझी. मला
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. मस्त गरम गरम चपाती, इथे भात होतोय, याच्यामध्ये डाळ केली आणि इकडे केलेलं आहे सुक्खं वांग, मसाला वांग. मसाला वांग पण तयार आहे. सोबत सगळे दूध घेतात. आता पटकन मावशीच्या भाषेत <laughs> पोंगा पंडित तळते <laughs> आणि मग झालं. तर आता पाहुणे गेले आहेत वरच्या घरी, म्हणजे वंदनाताई आणि सुरेखाताईंकडे. तिकडून जाऊन येतील तोपर्यंत मी पटकन आता तळण तळून घेते आणि मग जेवणाला आता गोडमध्ये काहीतरी आणते, श्रीखंड किंवा बघूयात आता काय मिळतंय तसं. जोशीला आपलं सगळं मिळून जातं पलीकडे फाट्यावर. तर आता हे आवरून घेते. भांडी वगैरे झालेली आहेत, थोडीफार पडलेली आहेत, ती आता परत करायला येतील. आणि चला मग आता हे पटपट आवरते. पाहुणे आलेत खूपच. <laughs> लग्न भाच्याचं आहे पण घर आपलं भरलं आहे पाहुण्यांनी आणि संध्याकाळी परत तिकडे जायचं आहे घाणा भरायला. तर चला आवरते आणि मग बोलूया. वांग द्या आणि पोंगे द्या.
थांब बाई, वाढू दे. पोंगा दे.
नाही, पंडित पोंगा.
पोंगा पंडित नाही, पोंगा पंडित.
मला त्याच्यात दे.
पोंगा पंडित.
काय पाहिजे ह्याच्यात?
पोंगा पंडित दे. भात नंतर द्यायचा बाई.
डाळ. हा भात नंतर द्या.
समर्थ बस का?
जेवलो मी.
हा, त्याच्यात.
जेवला?
हा, ते फक्त शूटिंगला ठेवलं आता त्याला. ज्योतिका परत वाईट.
हा,
पोंगे आ ते
वांग दे बाबा. तरी म्हणजे इकडून आवाज कसं काय देते?
खिडकीपाशी आहे ना.
हॅलो हॅलो
ए, श्रीखंड सगळा. बघायला पाहिजे का तुला? मावशी दही आणू?
नको, दूध आहे ना.
आणतो, आणून ठेव.
आणखी दही
दही भात नाही, भातात भाजीत दूध लागतं.
नाही असं. घे दादा.
पोंगा पंडित लय असलं पोंगा पंडित. अरे कुठला पंडित म्हटलं.
वांगा पंडित घरचं थोडा पाहिजे.
मसाला वांग, छान डाळ, श्रीखंड, पोंगे पंडित
ला लागल तीन साडेतीन ला अडीचचं लग्न आहे ते.
तुला किती झाले? तुम्हीच घेतलं नाही ते.
आणि चपाती. जेवण चालू आहे, सगळ्यांनी जेवायला या.
आमंत्रण देती. उद्या काय?
चला चला चला, सगळे निघालेत.
मोटरचं बटन बघ.
केलं चालू करून ठेवलं ना. अंशुला, दुर्वा, अण्णा नाही आले?
झालं झालं, चला. म्हणती होतं कधी जाऊन मला चपलीचा
समर्थ सम्याडॉन.
कशाला घेणार असलं तर घे तरी बाबा म्हणून
म्हणायचं काळी लावेल की. चला, सगळ्यांची बसायची तयारी चालू आहे. कुठे चालला तुम्ही? कुठे चालला सांग अंशुला, सांग सांग नाही कुठे चालले सांग.
आनंदपूरला झालं.
कुठे चालले का? आनंदपूरला. दुर्वा तुम्ही आनंदपूरला कशाला चालला?
येताय का?
आनंदपूरला कशाला चाललाय सांगा,
ऐ, ऐ.
सांगा ना.
ते कुणाला विचारती?
हळद खेळायला चाललाय.
त्यांना विचारती.
हो, त्यांना विचार. तुम्ही कुठे निघालाय?
ते गेले आता, ते गेले आता.
तुम्ही कुठे निघालाय? कोण कोण?
तू ह्यांना विचारती?
उलट बरोबर आहे.
काय विचारत होती? कोणीकडे निघाला तुम्ही? कोणीकडे ती लागली बघा.
मी पण असंच घालती की नाही.
ती इथं पाहिजे
अरे
बरोबर माप आहे.
होती.
लग्नाला चाललो.
चला चला. मावशी बसल्या
हो, गाडीत कशात जायचंय? चला.
दिली तू कुठल्या?
कशात पण? कुठल्याही गाडीत.
इकडून दे बाई इकडे चला सगळे.
चला
मजा.
आम्ही आता पोहोचलो आहोत आनंदपूरला आणि सगळे आता उतरत आहेत गाडीतून. एक थार आणलेली आहे आणि एक आल्टो, दोन गाड्यांमधून आलो आहोत.
चला चला. काय म्हणते अंशुला? अण्णा ड्रायव्हर. चला चला चला.
गाडीला लिंबू मिरची कोणी बांधली?
कोणी बांधले?
पुढं पार फ्रंटला.
दारात छोटीशी जागा आहे, त्याच्यामुळे हा छोटासा मांडव घातलेला आहे आणि बाहेर हे पोस्टर लावलेलं आहे.
कोणी कोणी बांधले?
इथे तुम्ही बघू शकता छोटासा मांडव, जागा खूपच कमी असल्यामुळे. आणि आता पोस्टर दाखवते, एकच मिनिट. प्रसन्न आणि प्रज्ञा यांचा शुभ विवाह सोहळा. चला घरात जाऊयात.
वरमाई तयार आहेत. वरमाई बाई बाई दोघी पण वरमाई नाटून थटून तयार. या मोठ्या नंदुबाई आहेत.
कोणची घालायला?
बाई मेहंदी बिंदी काढले छान छान. अरे वा, एक आत्ताच काढलेली दिसते त्याच्यामुळं कमी रंगले.
तर इथे सगळ्यांसाठी आणलेला आहे छान छान खाऊ, तो म्हणजे मोतीचूरचे लाडू आणि ही जी आहे ना ही पुडाची करंजी. इथे आता सगळ्यांना देते आणि मस्त चला टेस्ट घेऊयात सगळे मिळून.
हे घ्या, तू बस.
हा पुढे
आहा, अंशुला या ना, लाडू घ्या.
कोण आहे? मावशी आहे तुझी. हम्म मीना मावशी आहे आणि ती मंदा मावशी आहे.
साहित्य सगळं भरून ठेव. नुसतं साड्या साड्या लिहिलंय, कळ म्हणजे कळणार का कुठलं काय? नेसवायच्या वगैरे
नेसवायच्या
नाही. नाही ते
तसलं वेगळंच आहे.
झालं का सगळं पॅकिंग? पॅकिंग बाई एकाच हातावर का आता? दिसे ना हो, दिसे ना अजून, दिसे ना दिसे ना.
हे दिसेना पाटाच काढलं. ही वास.
ते असं करू नका हो, ते वेगळंच काहीतरी वाटतंय.
बरं असं करते.
हा अरे वा, इकडे पण काढली बघू.
नाही, हे उद्या उठेल, आज नाही.
कोणी काढली? अच्छा उद्या, बरं उद्या उठल्यावर बघूयात.
हो, ही रात्री काढली.
छान छान.
कानाला नाही खायचं.
खाना पिंकी ताई पुडाची करंजी आवडते ना पुडाची करंजी?
ती कशी खाणार आता? तिच्याकडे जातच नाही. काय नाही खाणार म्हणते ती सरळ सरळ.
कोण? दुर्वा.
फक्त फिरव.
माहेरच्या साडीचा मान असतो म्हणून इथे नंदुबाईंना माहेरची साडी दिली जाते. तर इथे चैताली ओटी भरते. आता आम्हाला नाही म्हणजे घ्यायचं नाही आपल्याला वर्षभर, त्यामुळे मग चैतालीने पूर्ण पोशाख आणलेला आहे नांदुराच्या मावशींनी. तर त्यांनी इथे मग औक्षण केलेले आहे आणि ओटी भरलेली आहे अक्कांच्या फोटो पुढे. आणि पिंकीताईंनी पोशाख घेऊन आला होता तर तो इथे दिलेला आहे.
इस्त्री करायला नेली होती पलीकडं.
आणि नंतर मग इकडे चालू आहे छान असा हा कार्यक्रम. कोणाला मेहंदी लावायचं चाललेलं आहे, कोणाला नेलपेंट लावायचं चाललेलं आहे, कोणाची उद्याची लग्नाची तयारी, माझं हे राहिलं माझं ते राहिलं, असं सगळं चालू आहे.
इस्त्री करायला एक नेली होती बघ पलीकडं. ती कुठे येणार आहे ग?
छोट्या छोट्या फुलोऱ्यासुद्धा इथे नटतायत, त्यांचीसुद्धा आता इथे मेहंदी काढणं चालू आहे. आणि यानंतर मग आता हळद उटण्याचा कार्यक्रम होईल. तर चला आता पटपट हे सगळं इथलं यांचं चाललेलं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी बाकीची तयारी म्हणजे आता नवरदेवाला टिळा लावायचा कार्यक्रम असतो. तर हा बघा अशा प्र प्रकारे इथे आता हा नवरदेवाला टिळा लावायचा कार्यक्रम चालू आहे. इथे ना कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि कुंकूचा म्हणजे कुंकवाचा नाम लावायचा आणि त्याच्यामध्ये जो एक रुपया असतो ना तो एक रुपया असा चिकटवायचा असतो कपाळावर आणि हा छान असा चिकटून बसला पाहिजे. इथे दाबून धरतात हे पहा या पद्धतीने. आणि असा हा टिळा लावायचा आणि त्यानंतर मग टॉवेल टोपी टोपी घालून म्हणजे जो संपूर्ण पोशाख असतो ना तर तो द्यायचा असतो. तर बघा या पद्धतीने
पूर्ण पोशाख इकडे.
हा कॉईन ते ते घेऊन जावं लागतो ना पण उद्या. हा.
इथे अख्खा मसूरची भाजी, मिक्स व्हेज, बटाटा आणि वांग, चपाती, डाळ भात आणि मावशींच्या भाषेत पोंगा पंडित. <laughs> चला या सगळ्यांनी जेवायला,
या जेवायला.
या जेवायला, पोंगा पंडित खायला. भरलं का पोट?
भरलं भरलं.
काय काय घेतलं?
सगळं घेतलं.
सगळं घेतलं. काय काय घेतलं?
डाळ भात, चपाती आणि काय पोंगा, बटाटा भाजी,
हा, अजून
पापड, पोंगा पंडित.
मावशींच्या मावशींच्या भाषेत
मावशींच्या भाषेत पोंगा पंडित. पोंगा पंडित.
चालेल, चला जेवतो मग आता, या जेवायला म्हणा की.
या जेवायला.
कर.
समय डॉन जेवला का रे?
अगं ते हळदीचं ते ताटामध्ये सजवायचं आणि त्यांच्या पाटाभोवती हे करायचं, दोन पाटा ठेवून.
हा
ए इथे बघा तुम्ही, इथे ही जी शेवटची एस टी आहे ना, ही इथे मुक्कामी असते. मुक्कामी S T Wai, Wai Anandpur S T.
अगं
यांचे ते चावडीवर घर आहे ना, त्याच्यामुळे मग इथेच लावतात गाडी आणि इथूनच परत सकाळी सहा वाजता ही गाडी हलते. मस्त.
पण मी सात वाजता इथे.
मुलाचे मामा
थांब, मला हिरवं ओळख करून दे सगळ्यांची पहिली. ह्यो बघ सम्या डॉन, ते हे करते, मी ओळख करून देतो. सम्या डॉन काय करतोय?
चमनवर मालिश
ह्यो गन शेंडीची खेळतोय, चिंटन डिकॉकशी खेळतोय.
ते त्याने बलिदान मास पाळलाय चैतन्याने. बघू चैतन्य कट्यार.
इथे सर्व म्हणजे पाच महिलांनी औक्षण केलं जातं, देव्हाऱ्यावर पाया पडलं जातं आणि त्यानंतर मग सुरुवात करायची हळद उटण्याच्या कार्यक्रमाला. तर इथे हेच हे चालू आहे, पाच जणींनी औक्षण करून घेतलेलं आहे आणि मग आता बघा थोड्याच वेळामध्ये चालू होईल हळद उटण्याचा कार्यक्रम. तर चला आता आपण बाहेर जाऊयात. बाहेर इथे सगळं म्हणजे मांडून वगैरे घेतलेलं आहे. मुलींनी छोटंसं इथे डेकोरेशन केलेलं आहे.
काय
कशाला पण थांबा की जरा.
लावा म्हणलं की.
लावायचे. वन टू थ्री गो. लावा, हा लावा. गालाला लावा जरा.
शीतल, डोक्यावरून डोक्यावरून खाली यायचं लावत, मग गालाला लावा.
तुम्हाला माहित असेल तुमचं रिसेंटली.
समोरूनच लावा, समोरूनच लावा.
ती ही उचला की खुर्ची. तुम्ही करा औक्षण पूर्ण.
चोळा चोळा, गालाला चोळा. ठीक आहे, हा ठीक आहे, चला.
हा, अनिकेतला अभिची लागली.
दरवाजा उघडा की मग.
अनिकेत कसला विचार करताय?
इकडे समोर.
माणसं म्हणायची नवरदेव पाच
एक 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 जण, एक एक जण, एक एक जण, थांबा.
अनिकेत नवरा नाही <laughs> गाणं.
पण चुकलं नाही पाहिजे फोटो.
कोण नाही चुकलं. खाली बसा, इकडं
आमचा पण आला पाहिजे.
खाली बसा. इथं बघा समोर.
आम्हाला नाही लावायची.
डोळे इथं तसे हात लावा. हात ठेवून इथं समोर बघायचे हातावरती. हा.
आणि काय तर नवरा पटव बसला. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, पुढचा एक.
ग बाई.
लावली लावली.
नवरदेव इथं समोर बघा.
असू देत की मग. नाही आ. नाही, आंघोळ करायची इच्छा नाही माझी उद्या, प्लीज. मला उद्या आंघोळ नाही करायची, कशाला भरावताय? आधी दादी नाही, मी उद्या आंघोळ नाही करणार. सगळा फोटो आल्यानंतर लाव, सगळा फोटो आल्यानंतर लाव, मी नाही म्हणत लाव.
समोर.
अगं लाव ना तिकडे,
नाही आलं. हा, इथं समोर. परत लावा.
लाव पूर्ण. होय बस, संपली.
थोडा परत परत हा.
थांब थांब थांब, अगं थांब, परत लाव. बस. लाव वैष्णवी. संपली, त्यांचीच घे. अशा तऱ्हेने झालेली आहे छान अशी हळद उटण्याचा कार्यक्रम आणि आम्ही आता आलो आहोत घरी आणि खूप कंटाळा आलेला आहे, खूप उशीर झालेला आहे. आत्ता वाजले आहेत साडेबारा. तर जास्त काही करता आला नाही व्हिडिओ, जेवढा झाला तेवढा मी प्रयत्न केला आहे. आणि आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच. उद्या लवकर उठायचं आहे आणि उद्या लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळे मग <laughs> चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.